सातत्याने आपल्या भूखंडावरील लोकांसाठी तळमळीने मेहनत करणारे आणि तुमच्यापर्यंत पोहोचणारे आणि तुम्हाला इथपर्यंत घेऊन येणारे आमचे सत्यमेव जयते पॅनलचे कार्यकर्ते व सर्व सभासद यांचेही मी मनापासून आभार मानतो आणि आजच्या मिटिंगीला सुरुवात करूया. मिटिंगीला सुरुवात करण्यापूर्वी हा जो जनसमुदाय इथे उभा राहिला आहे, आमच्या पत्रकावरती मान देऊन विनंती केली आम्ही आणि ते इथं हजर राहिलेत, त्यांच्यासाठी दोन शब्द बोलतो. सुख में जो साथ देते हैं, सुख में जो साथ देते हैं वो रिश्ते होते हैं और दुख में जो साथ देते हैं वो फरिश्ते होते हैं. कारण की पडझडीच्या कामात आम्हाला धावपळीच्या ह्याच्यात इलेक्शनमध्ये ज्यांनी मदत केली आणि 3 सप्टेंबर 2023 रोजी भरघोस मतांनी जिंकून दिले, त्यांच्यासाठी हा शेर एक आहे. आणि मी तर आमच्या कार्यकर्त्यांना बोलतो, त्यांच्या जोरावरती हे आमचे पॅनलचे लोक जिंकून आलेले आहेत विश्वरत्नचे, त्यांनी त्यांचा एक वेळेस आभार मानावा आणि टाळ्यांच्या एक गजरात त्यांचं हे करावं. धन्यवाद. मित्रांनो, सध्या आपल्या भूखंडावरती खूप काही प्रकरणं चालली आहेत, कुजबूज चालली आहे की जानेवारी फेब्रुवारीपर्यंत तुम्हा लोकांना शिफ्टिंग मिळेल, त्याच्यावरती आपण बोलू, परंतु काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो. आपला विश्वरत्न SRA गृहनिर्माण संस्था या संस्थेच्या माध्यमातून जो LOA आला होता त्यात 148 म्हणजे कपिलवस्तू ए, कपिलवस्तू इमारत, तक्षशिला ए, तक्षशिला बी, वैशाली ए, वैशाली बी ह्या इमारतीमधील न्यू केसेस म्हणजे ज्यांचे रूम पात्र नाहीत. सांगायला आता मी नाव सांगतो, मंदा आहे, आहे ना, पात्र नाही आहे, मी स्वतः आहे, असे कित्येक लोक आहेत ज्यांचे रूम पात्र नाहीत.
हॅलो, त्या 148 लोक म्हणजे जे जे ह्या चारही इमारतीमध्ये, पाचही इमारतीमध्ये न्यू केसेसवाले आहेत ते 148 ते सिक्युअर करून ठेवलेले आहेत. ते कुणी आपल्या जितू भाऊंनी FSI त्यांचा थांबून ठेवलेला आहे बिल्डरकडून. जोपर्यंत या 148 लोकांना त्यांचा हक्काचं घर मिळत नाही तोपर्यंत. कारण की कालच तुम्ही मला विचारलं तर आमचं काय होईल, बरोबर आहे ना? त्यासाठी हा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी दिवाळीच्या अगोदर 2 दिवस अगोदर आपली कपिलवस्तू इमारत आहे, त्या इमारतीत आग लागली होती, बरोबर आहे? आणि त्या इमारतीत एवढी आग लागली होती की त्या घरच्या त्या बिल्डिंग इमारतीमधील लोकांना नाही नाही करून 15 दिवस तरी बाहेर राहावं लागलं असतं. पण लोकांना असं सांगितलं गेलं आहे की बिल्डरकडून पैसा घेतात आणि ही कामं करतात, परंतु तसं काही नाही आहे. त्या इमारतीतील लोकांना, आपल्या समाज बांधवांना त्यांच्या घरात लवकर जाण्यासाठी जो 1.5, 2, 3 लाखाचा खर्च आला आहे तो आमचे जितू जाधव यांनी आपल्या पदराचा पैसा टाकून तो कामकाज 2 दिवसात करून घेतलेला आहे. विकासकाकडून नंतर आला असेल, परंतु अगोदर आपला समाज बांधव हा अंधारात राहिला नाही पाहिजे, तो इथे तिथे गेला नाही पाहिजे म्हणून ते जितू जाधव यांनी आपल्या खर्चातून तो खर्च केलेला आहे. तसंच कपिल वस्तूचंच ॲन्युअल मेंटेनन्स जे लिफ्ट्स आहे ते सुद्धा आपण करून घेतोय आणि हे कोण दुसरं करत नाही, हे विश्वरत्नाच्या माध्यमातूनच आपण करून घेतोय. आणि ते कुणाला बघायचं असेल तर त्याचे हे बिल्स आहेत तिथे. लोक सांगतायत आम्ही करतोय खर्च, पण हे कोण करत नाही, हे विश्वरत्न करतंय आणि स्वतः आणि त्याच्यासाठी झटपट करते त्या इमारतीतील रहिवाशी लता महाडिक. खरं सांगतोय, ते एकटी बाई आहे आणि त्यांच्याबरोबर ते अनिल जयस्वाल आहेत, इतर आहेत, ते धावपळ करतायत, पण बाकीचे असे बोलतायत की आम्ही करतोय म्हणून होतंय. ही लोकांपर्यंत अशी अफवा पसरवली जाते की विश्वरत्न काही करत नाही. त्यानंतर आता काही दिवसापूर्वी आपले हेअरिंग झाली होती 18 लोकांची, बरोबर आहे ना? झाली होती ना? इथे आहेत काय ज्यांची ज्यांची हेअरिंग झाली होती? कोण कोण आहेत 18 लोक?
भूखंडावरील होते ना 18 लोक, हात वर करा ज्यांची ज्यांची हेअरिंग झालेली, बरोबर. त्यांची हेअरिंग अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यासाठी संस्था जबाबदार होती. संस्थेला तुम्ही पेपर दिलेले, संस्था पाठपुरावा करत होती, तुम्ही फक्त पेपर दिले होते, पण संस्था विकासकाकडे, लॉयरकडे, अप्पर जिल्हाधिकारी ह्याच्याकडे संस्था 10-10 वेळा राऊंड मारत होती. पण आपण काही लोक आम्हाला विचारतात, आमचे पेपर दिलेत, आमची पात्रता कधी येणार? अहो, तुम्ही पेपर दिलेत आहेत, मान्य आहे आम्हाला, पण आमचा पण त्याच्या पाठी धावपळ असते आणि ती धावपळ करून आम्ही तुम्हा 18 लोकांना, म्हणजे ज्यांची पात्रता येऊ शकते अशा लोकांना पहिला आमचे पेपर गेलेत आणि ते तुमचे अंतिम टप्प्यात आहेत आणि ते कधीही पात्र होऊ शकतात आणि ती तडजोड बिल्डरबरोबर, अपर जिल्हाधिकारी बरोबर होणार आहे. त्याच्यानंतर तुमची पात्रता येईल. ज्यांचे 18 लोकांचे फाईल्स गेल्यात, ज्यांची हेअरिंग झाले त्यांच्यासाठी हे सांगतोय. तसेच 30 सप्टेंबर रोजी आपल्या विभागातील काही लोकांनी डायरेक्ट त्यांची अपील झाली, पण ते पेपर संस्थेकडे नव्हते आले होते, ते डायरेक्टली जाते गेलेत. त्याची हमी आम्ही घेऊ शकत नाही, बरोबर आहे ना? कारण की एखादा मुलगा एका शाळेत शिकत असेल या कुठल्या ऑफिसमध्ये असेल, आता मी लक्ष्मीनगर शाळेमध्ये शिकतोय, गव्हर्नमेंट शाळा आहे ना, तशी आपली संस्था पण गव्हर्नमेंट आहे, विश्वरत्न ही सरकार माध्यमातून निवडून दिलेली आहे. पण मी शिकत असेल लक्ष्मीनगरमध्ये आणि रिझल्ट घ्यायला गेलो BPM स्कूलमध्ये, मिळेल का? नाही मिळणार ना. मग तसंच जर ह्या संस्थेमध्ये कोणी पेपर घेऊन आले तर आम्ही त्याची जबाबदारी घेऊ शकतो, बरोबर आहे की नाही? तुम्ही आमच्याकडेच पेपर देणार नाही आणि मग पात्रतेसाठी बाहेरून विचाराल, अरे आमची पात्रता कशी नाही येत आहे, पण तुम्ही संस्थेकडेच येत नाही, तुम्ही संस्थेकडे पेपर देत नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या हक्काच्या घरासाठी भांडताय, बाहेरून भांडताय, प्रायव्हेट ऑफिसमध्ये जातात, म्हणजे प्रायव्हेट ऑफिस खोललेत काही लोकांनी, तिथे पेपर देऊन तुम्ही जर कामकाज करायला बघत असाल तर तसं होत नाही. संस्था 5 वर्षासाठी जिंकून आलेली आहे विश्वरत्न, तिथे तुम्ही पेपर दिलेत तर तुमची पात्रतेसाठी काहीतरी संस्था करेल ना, बरोबर आहे की नाही? आताच तुम्हाला एक मुद्दा सांगितला होता की आमच्यापर्यंत न येता काही लोकांनी पात्रतेसाठी अपील केली होती आणि तिथे सांगितलं जातं की संस्था बोलते की ह्या लोकांना संस्था ओळखत नाही. तर आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना जे पत्र दिले ते मी वाचून दाखवतो. प्रति माननीय अप्पर जिल्हाधिकारी, पश्चिम उपनगरे, सातवा मजला, प्रशासकीय भवन, वसाहत, शासकीय वसाहत, चेतना कॉलेजजवळ, वांद्रे पूर्व, मुंबई 4051. विषय: विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर झोपुप्रा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित, खार पश्चिम, मौजे दांडा, तालुका अंधेरी, नभू क्रमांक ई 86/14 अ ब, नभू क्रमांक ई 86/15 अ ब येथील डॉक्टर आंबेडकर रोड, मुंबई 4052 असे वर्णन असलेल्या मिळकतीवरील सुरू असलेली झोपडपट्टी पुनर्वसन योजना वरील संस्थेतील 14 झोपडीधारकांची दिनांक 30/9/2024 रोजी पात्रतेसाठी ठेवण्यात आलेल्या आपल्या कार्यालयामधील सुनावणीबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झोपुप्रा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित, खार पश्चिम, मौजे दांडा, तालुका अंधेरी, नभू क्रमांक ई 86/14 अ ब, ई 86/15 अ ब येथील डॉक्टर आंबेडकर रोड, मुंबई 4052 या भूखंडावर संस्था कार्यरत असून सदर संस्थेच्या प्रारूप प्रारिष्ट 2मधून माननीय सक्षम प्राधिकरण 2 उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत बायोमेट्रिकमधील प्रारूप परिशिष्ट 2मधून वगळून टाकण्यात आलेल्या झोपडीधारकांपैकी 14 झोपडीधारकांची आपल्या कार्यालयामध्ये दिनांक 30/9/2024 रोजी सुनावणी ठेवण्यात आली आहे. या 14 झोपडीधारकांपैकी एक झोपडीधारक श्री विजेंद्र सिंह धुरी हे सदर संस्थेतील रहिवासी नसून ते कोकणस्थ सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित या संस्थेच्या भूखंडावरील प्रकल्पामधील रहिवासी शैलेश कदम या त्यांच्या रहिवासी यांस कोकणस्थ सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित यांच्या प्रकल्पात शैलेंद्र कदम यांना अधिकार त्यांच्या संस्थेद्वारे देण्यात आला आहे व त्यांच्या घराच्या जमीनदोस्त झालेल्या जमिनीवर श्री विजयसिंह धुरी यांनी नव्याने घर बांधले आहे. ते घर बायोमेट्रिकमधील अधिकारी यांच्यातर्फे चुकून आमच्या प्रकल्पाचा भाग म्हणून दाखवण्यात आला आहे. साहेब, तुम्हाला माहीत करून द्यायचे असेल तर श्री विजयसिंग धुरी यांच्याकडून त्यांचे 1995 पासूनचे पुरावे मागा, कारण हा इसम त्या जागेवर 2009 पासून कसा आला हे कोकणस्थ सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सांगू शकते व जो अगोदर त्या जागेवर राहणारा श्री शैलेश कदम यांचं घर जमीनदोस्त झाले आहे तो सांगू शकतो. साहेब, श्री विजयसिंग धुरी यांच्या सुनावणीस संस्थेचा आक्षेप आहे. ऐकून घ्या, फक्त एकाच माणसाचा आक्षेप आहे. उर्वरित 13 झोपडीधारक हे आमच्या संस्थेतील भूखंडावरील आमचे रहिवासी आहेत. संस्था विश्वरत्न संस्था हे मान्य करते, ते रहिवासी आमचे आहेत, 13 रहिवासी आहेत. आम्ही आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की 14 झोपडीधारकांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झोपुप्रा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित या संस्थेशी कोणत्याही प्रकारचे पत्रव्यवहार व संपर्क साधलेला नाही. त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या विभागाकडे त्यांचे अपील अर्ज त्यांच्या वतीने परस्पर करण्यात आले आहे. त्यांनी संस्थेला आपले कागदपत्र देण्यास महत्त्व समजले नाही. त्यांच्या अपिलास जोडलेले त्यांच्या घराच्या कागदपत्रांची पाहणी संस्थेद्वारे करण्यात आली नसून संस्थेद्वारे वरील 14 झोपडीधारकांना कोणत्याही प्रकारचे ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलेले नाही, याची आपण नोंद घ्यावी. तसेच 30/9/2024 रोजी 14 झोपडीधारकांची सुनावणी आहे. त्या संदर्भात त्यांच्या वतीने तुमच्या कार्यालयात सादर केलेल्या त्यांच्या घराच्या कागदपत्रांची जबाबदारी त्यांची आहे व त्या कागदपत्रामधील दोष आढळल्यास त्या संदर्भित सर्वस्व जबाबदारी आपल्या कार्यालयाशी राहील. आपले विश्वासू विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झोपुप्रा सहकारी संस्था मर्यादित. आणि खाली प्रत रवाना. आपण ही प्रत क्रिस्टन रिअल्टर्स लिमिटेड रुस्तमजी विकासकालाही दिलेली आहे.
बरं, चालेल.
जो आपला प्रचार केला जातो की संस्था आम्हाला विचारत नाही,
नाही, मी घरीच होते. पप्पांना बोलली जा आता, पप्पा बोलले मला.
जर तुम्ही संस्थेकडेच पेपर दिले नसतील आणि तुमचे पेपर काय गेले अप्पर जिल्हाधिकारीकडे, आम्हाला कसं समजणार? आणि तुम्हाला काय शेरा दिला हे आम्हाला माहीत पडलं पाहिजे. तुम्ही जोपर्यंत आपल्या घराचे पेपर जी पंचवार्षिक कमिटी निवडून आलेली आहे विश्वरत्न, त्यांच्याकडेच तुम्ही पेपर देत नाही आणि ते पेपर परस्पर दुसरीकडून तुम्ही डायरेक्ट बोलताना असा कान पकडला आणि तसा कान पकडला, असं न करता तुम्ही जी संस्था निवडून आलेली आहे पात्र झोपडीधारकांच्या मतावरती, भरघोस मतावरती, त्या संस्थेकडे तुम्ही तुमचे पेपर द्यायला पाहिजे होते, असं हे पत्रक आहे. त्यानंतर सध्या आजचा विषय जो आहे, सध्या आपण पत्रक वाटलं होतं, आपल्याला त्याच्या विषयाबद्दल मी माहिती देतो. आपल्याला सर्वांना ही चाहूल लागली असेल की आपला प्रकल्प अजून का रखडलेला आहे, याची सविस्तर माहिती आपल्या रहिवाशाला दिली जाणार आहे. हे सगळे विषय मी आता सांगतोय ते अध्यक्षांच्या वतीने येतील. आपल्या रहिवाशांचे हक्क व अधिकार मारणाऱ्या, कारण की आपल्या विभागात सध्या संस्थेला डावलून काही एजंट तयार केले जात आहेत आणि ते एजंट असे तयार केले जात आहेत, लोकांना सांगितलं जाते की तुम्हाला शिफ्टिंग देतो आम्ही जानेवारी फेब्रुवारीपर्यंत. अरे जोपर्यंत डेव्हलपमेंटपर्यंत, डेव्हलपमेंटबरोबर बिल्डरबरोबर DA अजून झाला नाही, DA म्हणजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट अजून झाली नाही आहे, कुठल्या ह्याच्यावरती तुम्ही शिफ्टिंग देत आहे? डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट नाही झाले अजूनपर्यंत आणि तुम्ही शिफ्टिंगची गोष्टी करताय. तुम्हाला परत गेल्या पूर्वी जसं 20 वर्षापूर्वी झालं होतं, लोक शिफ्टिंगला गेलेत आणि ते अजून तशीच राहिलेत, तशी परिस्थिती निर्माण करायची आहे का? लोकांनी हा विचार करावा, जोपर्यंत डेव्हलपर बरोबर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट होत नाही आणि संस्था बसत नाही संस्थेबरोबर डेव्हलपर, तोपर्यंत कोणीही शिफ्टिंगला जायचं नाही. आणि जो परस्पर शिफ्टिंग देत असेल तर ती त्याची जबाबदारी असेल. जो माणूस शिफ्टिंग घेईल त्याला संस्था जबाबदार राहणार नाही. तसेच आपल्या इथे बायोमेट्रिक झाला होता 304 लोकांचा झाला होता ना, संस्था धावत होती, त्यात काही लोकांची पात्रता आली. का आली? कारण की त्यांचे पेपर होते, खंबीर पेपर होते. 2000 जानेवारी 2000 ते जानेवारी 2011, बरोबर आहे ना जितूभाऊ? तसे त्यांचे भक्कम पुरावे होते म्हणून त्यांची पात्रता आली.
पण काही लोक असे प्रचार करतात आहेत, बघा संस्था 1 वर्ष 2 महिने झाले अजूनपर्यंत लोकांची पात्रता आणत नाही आहे. तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमची पात्रता आणून देतो. अरे मग 1 वर्ष 2 महिने झाले ना, किती लोकांची तुम्ही लोकांनी पात्रता आणली, किती आणलीत लोकांची पात्रता? आज आमच्याकडे समजा 100-150 लोकांची फाईल्स आलेत, आम्ही 18 लोकांची हेअरिंग झाले, त्यांची हेअरिंग अशी झाले आज ना उद्या त्यांची पात्रता कधीही येऊ शकते. ज्यावेळेस बिल्डर आणि अपर जिल्हाधिकारी बसेल, टायअप करेल, त्यांची पात्रता येईल. आणखीन काही फायली आहेत त्या पण जाणार आहेत, पण आम्ही थोड्या थोड्या पाठवतोय, एकदम डायरेक्ट बाहेर नाही देत आहे. मला हे विचारायचं आहे, ज्या लोकांकडे हे बाहेरचे येतात आहेत, भूखंडावरतील स्थानिक लोकांनी आपली सतसत विवेकबुद्धी वापरावी. कारण की हुकमाचा इक्का होता तो काय 3 वर्ष झाले अजून हुकमाचा इक्का चालत नाही. आम्हाला सांगितलं गेलं होतं आमच्याकडे हुकमाचा इक्का आहे, आम्ही लगेच पात्रता आणू. 1 वर्ष 4 महिने 2 महिने झाले, त्याच्यापूर्वी 1 वर्ष गेलं होतं, पण अजूनपर्यंत आली का विरोधकांकडून कुणाची पात्रता? आली असेल तर सांगा, हात वर करा बाबा, आम्हाला पण माहीत पडून द्या कशी पात्रता येते ते आम्ही बघू. एवढं वर्ष आम्ही म्हाडामध्ये SRA घासतोय, जातोय, धावतोय, आम्हालाही माहीत पडेल कशी पात्रता येईल. तर अशा अफवांना बळी पडू जाऊ नका कृपया करून, कारण की लोक भडकवण्याची कामं करतायत. तोडणे सोपे असते, जोडणे अवघड असते, आणि अवघड काम नेहमी सत्यमेव जयते पॅनल करते आणि सत्यमेव जयते पॅनल जोडते, म्हणून एवढी माणसं येतात सत्यमेव जयतेच्या एका लेटरवरती. ताई तुम्ही कुठून आलात? तुम्हाला विचारतोय, वाकोल्यावरून आलात ना? फक्त मेसेज मिळाला तुम्ही आलात. या माणसाला चणचण आहे आपल्या घराची, पण काही लोकांना चणचण नाही, ही खेद आहे. आपण इथे राहतो, आपल्या घरासाठी आपण धावलं पाहिजे. तरी मी आता थॉमस साहेबांना विनंती करीन की त्यांनी 2 शब्द बोलावे. प्रॉब्लेम आहे महाडिक साहेब, तुम्ही बोला. महाडिक साहेब. तसेच कपिलवस्तू एक हाती सांभाळणारी कपिलवस्तू इमारतीतील रहिवाशी आणि आता सध्याच त्यांनी त्या इथे कपिलवस्तू रहिवाशी हक्क स्वरक्षण संघटना स्थापन केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून त्या कामकाज करत आहेत. तरी मी त्यांना विनंती करतो त्यांनी 2 शब्द बोलावे.
हॅलो, सर्वांना सप्रेम जय भीम. आम्ही सर्वच भूखंडासाठी भांडत आहोत आणि जितूभाऊ तर नेहमीच भांडत असतात, पण ते विकासक असो, रहिवासी असो, विरोधक असो या कोणीही असो, आणि मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून नेहमीच असते. कपिलवस्तूसाठी त्यांनी खूप काही केलं आहे, पण आमच्या कपिलवस्तू बिल्डिंगच्या काही रहिवासी आमच्यासोबत आहेत आणि काही रहिवासी जे विरोधक यांच्यासोबत आहेत त्यांना त्याची जाण नाही. त्यांना घरातली लाईट पेटली ती जास्त गरजेची नव्हती जेव्हा आग लागली, त्यांना बिर्याणी भेटली ती जास्त गरजेची होती, कारण अंधारात राहणं त्यांना गरजेचं चालू शकत होतं, पण त्यांना पोट भरायला पाहिजे होतं. पण आमची माणसं तशी नाही आहेत. आमच्या माणसांना आमच्या लोकांसाठी कामं करण्यासाठी खूप चडचड आहे आणि ती सतत राहणार. आणि ह्याच्या पुढे देखील जितूभाऊंसोबत आम्ही सदैव राहणार. मग तो विकासक आमच्यासोबत असो किंवा नसो, आम्ही त्यांच्यासोबत कायम राहणार आणि त्यांच्यासोबत कायम कामं करत राहणार, हे आमचा शब्द आहे. आणि ज्या रहिवाशाने आम्हाला निवडून दिला आहे त्यांचा मान आम्ही खाली करून देणार नाही, त्यांची मान हमेशा आम्ही ताठ ठेवणार आणि त्यांच्यासोबत राहणार. धन्यवाद.
धन्यवाद लताताई. आम्ही तुमच्यासाठी भांडतो, विकासकाबरोबरही भांडतो आणि वकिलांबरोबरही भांडतो, तरी आमचा अपप्रचार काय करतात? चाहिए खर्चा, चाहिए खर्चा तो निकालो मोर्चा. म्हणजे आम्ही पैसे घेऊन कामकाज करतो का? आज आम्ही पैसे घेऊन कामकाज केले असते ना तर विकासकाच्या विरोधातही बोलू शकलो नसतो. तो बोलला असा, बस तिथे बस, उठ तिथे उठ. आज तुमच्या हक्कासाठी आम्ही भांडतोय. आम्ही एका रुपयाची कुणाकडे हात पसरवलेला नाही. आणि जितूभाऊ सारख्या माणसासमोर काम करत असताना तर आम्हाला ही आवश्यकताही नाही, कारण की तो स्वतःच्या खिसातून खर्च करतो, तर आम्हाला कुणाच्या समोर हात पसरवण्याची गरज नाही. मी आता विनंती करतो बागुराम मोरे यांना की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
तमाम SRS स्कीममध्ये राहणारे सर्व रहिवासी बंधूंना व माझ्या माता भगिनींना सप्रेम जय भीम व नमस्कार. आज या ठिकाणी आपण जी सभा बोलवलेली आहे, काही विरोधक लोकांना नको ते सांगून त्यांचे गैरसमज त्यांच्यामध्ये पसरवत आहेत व त्यांना सांगतायत की जानेवारी मार्चपर्यंत आम्ही प्लॉट खाली करणार आहोत. परंतु आपल्या इथे आमच्या संस्थेने सांगितलं की पहिल्यांदा तुम्ही ॲग्रीमेंट करा, त्याच्यानंतरची गोष्ट. आणि जे पात्र लोक आहेत, पात्रता जी येणारी आहे ते सर्व लोकांची पात्रता पहिल्यांदा आणा, त्याच्यानंतर हा आपला निर्णय असेल. परंतु प्लॉटवरील मी माझ्या माता भगिनींना बंधूंना सांगतो, हात जोडून सांगतो की कोणाच्याही आश्वासनाला बळी पडू नका, कारण या ठिकाणी पैशाचा व्यवहार जास्ती चाललेला आहे. या ठिकाणी असे काही लोक आहेत की ज्याचा या भूमीशी काही संबंध नाही किंवा त्याचं घर देखील नाही किंवा SRAमध्ये त्याचं नाव देखील नाही, असे लोक या ठिकाणी घुसलेले आहेत आणि अपप्रचार करतायत. तर सर्व प्लॉटवरच्या लोकांना माझी एकच विनंती आहे की आपण अजूनपर्यंत किती वर्ष या ठिकाणी अशा अवस्थेमध्ये राहायचं तुम्हाला माहिती आहे. मी हे बोलायला नको, कारण मळ्यापासून सर्व लोक डबा घेऊन इथपर्यंत येतात. आपली सुधारणा कधी होणार? बाबासाहेबांनी आपल्याला राहायला प्लॉट दिला, जमीन दिली, परंतु त्याचप्रमाणे आपल्याला प्रगतीही करायला सांगितली, पण ती प्रगती आपण कधी करणार? गव्हर्नमेंटनी आपल्याला स्कीम दिले SRA, आणि त्या माध्यमातून आपल्याला त्यांचा फायदा घेतला पाहिजे. तरी लोकांनी आपल्या संस्थेला मदत करावी आणि सहकार्य करावे, विरुद्ध पार्टीला भेटू नये, त्याचप्रमाणे त्यांच्यावरती विश्वास ठेवू नये. ही SRA संस्थेने ही कमिटी स्थापन केलेली आहे. तरी सर्वांनी त्या संस्थेवरती विश्वास दाखवावा आणि यापुढे ज्या ज्या वेळेला संस्था आपल्याला हाक मारेल तेव्हा तेव्हा आपण उपस्थित राहावे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
मी तर बोलतो, बाबू तुला काय बोलायचं असेल दोन शब्द बोल ना. येस येस, बोल ना. चुकीचं बोल, आमच्या विरोधात बोल, सर्व मुभा आहे तुला.
सर्वप्रथम मंचकावर बसलेले कार्यकर्ते यांचे आभार मानतो की मला दोन गोष्टी बोलण्याची संधी दिली. मी ह्या ठिकाणी जे काही दोन शब्द बोलतोय हे कोणत्याही संस्थेमार्फत किंवा कोणत्याही म्हणजे विकासकामार्फत बोलत नाही, तर एक स्थानिक रहिवासी म्हणून ह्या ठिकाणी दोन शब्द बोलतोय. मला एक असा विचार पडलेला आहे की जे नारली आगरीपाडा ह्या ठिकाणी ज्या इमारती बांधण्यात आल्या ख्रिश्चन रुस्तमजीने, त्या ठिकाणी त्यांनी फक्त एकच ऑफिस बांधलं होतं त्या म्हणजे इमारती बांधण्यासाठी, आणि इथे आपल्या ठिकाणी त्याला 5-5 6-6 ऑफिस बांधायला लागते. हा विचार रोज मी विचार करत असतो. पहिलं ऑफिस ते मला वाटते आंबेडकर रोडला त्यांनी काढलं होतं, त्याच्यानंतर तिकडं त्याच्या बिल्डिंगमध्ये काढलं होतं तिकडेच आगरीपाड्यामध्ये, नंतर ते गुलशन डेअरीजवळ आलं एक आपलं एक ऑफिस आहे विश्वरत्न, एक तिकडं परिवर्तन संस्थेचं असो या काही असो पण ते विकासकासंगत ते असू द्या हो, मी एक नागरिक म्हणून बोलते, स्थानिक नागरिक. तर मला असं वाटतं काय माहिती आहे, आता अजून एक ऑफिस त्याचं तयार होतंय आहे जे भालचंद्र कदम राहतात त्या ठिकाणी. आता ते कोणाच्या नावाचं होणार आहे ते आम्हाला माहीत नाही. तर हे मी विचार पडतोय की म्हणजे आता तिकडे जाऊन कोण बसणार आहे कोण नाही. तर विकासकाची माणसं मला आज दुपारी भेटले होते, विकासकाची माणसं आज दुपारी भेटले होते, त्यांना विचारलं मग ह्या ठिकाणी कोण बसणार. आता ते विकासकाची माणसं बोलतात तिकडे आपण बसूया. अरे आपण बसूया म्हणजे आपण म्हणजे कोण? तर तुम्हाला एक बोलतोय आहे ते ह्यासाठी मधल्यामध्ये जे ऑफिस त्यांनी आहे ना स्लममध्ये जे खोललेलं आहे की म्हणजे तिकडं पण नको जाऊ तिकडं पण नको जाऊ, आता मधल्यामध्येच राहा. तर मला असं वाटतंय की कोणी तिकडं कोणाचे पेपर तिकडे सबमिट करू नका. आणि दुसरी गोष्ट, हा विकासक आहे ना खूप चालबाज माणूस आहे, हे आम्हाला माहिती आहे. तर मी एवढंच बोलतो की आज आहे ना मला असं वाटतंय
हॅलो, आपले लाडके उमेदवार आशिषजी शेलार यांचं आगमन झालेलं आहे. ते आपल्या लिफ्टमध्ये आहेत, 2 मिनिटात येत आहेत ते आपल्यासाठी.
ठीक आहे, चला मी सर्वांना जय भीम करतो आणि पुढचे जे दोन शब्द असतील ते आपण पुढच्या बैठकीला बोलू शकतो. राहू द्या, अजून काय बोलायचं आहे पण राहू द्या, माझी आई बोलते आता बस झाला, बस झाला, नाही तर सर्वांचीच काढून टाकेन. ठेवतो, जय भीम.